शिरूर बसस्थानकात सुविधांचा अभाव झाला असून यामुळे महिला नागरी प्रवासी मेटाकुटीला आले, तर रस्त्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. याच्या विरोधात शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रितेश फुलडाळे यांनी रस्त्यामध्ये पडलेल्या खड्ड्यात झोपून आगळे वेगळे अनोखं आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधलं. तर एस टी महामंडळ यांनी पुन्हा एकदा लेखी आश्वासन दिले. आज शिरूर बसस्थानक येथं ज्या ठिकाणी बसायची एकदा असते त्या ठिकाणी रस्त्यावर मोठे खड्डे असून या खड्ड्यामध्ये झोपून आज प्रशासनाचा निषेध नोंदवत आंदोलन करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रितेश फुलडाळे यांच्यासह प्रवासी संघटनेचे अनिल बांडे, आदमी पक्षाचे ॲडव्होकेट सुभाष जैन, राष्ट्रवादी काँग्रेसचे नोटरी रवींद्र खांडरे, आधार छाया प्रतिष्ठानचा सविता बोर्डे, भाजपाचे प्रिया बिरादार, विजय नरके, व्यापारी महेश बोरा, राजेंद्र शहाणे, मनसेच्या डॉक्टर वैशाली साखरे, अविनाश घोगरे, राजेंद्र महाजन, शंकर चाबुकस्वार, सोहेल शेख, शांतीलाल नहार, बाळासाहेब तातेड, अशोक गुळांदे, बाळासाहेब आवारी, विलास देठे, कोमल भनगे, हिना शेख, प्रीती बनसोडे, शंकर चाबुकस्वार, सोहेल शेख, शांतीलाल नहार आदी उपस्थित होते. यावेळी आंदोलनकर्ते प्रितेश फुलडाळे यांनी या अगोदर उपोषण केलं होतं. यावेळेस एस टी महामंडळानं त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं, परंतु या आश्वासनाला एस टी महामंडळानं हरताळ फासलाय. त्यामुळं आंदोलन करताना पुन्हा आंदोलन करण्याची वेळ एस टी महामंडळानं आणली आहे. शिरूर एस टी बस स्थानक हे ऐतिहासिक बस स्थानक म्हणून ओळखलं जातं. या बसस्थानकास नवीन दहा बस गाड्या मिळणं, मुख्य रस्ता कॉन्क्रिटीकरण करणं, स्वच्छता, शौचालयामध्ये पाणी उपलब्ध करून देणं, शुद्ध पिण्यासाठी फिल्टर बसवणं, हिरकणी कक्ष सुविधा झाली पाहिजे, महिलांच्या सुरक्षेबाबत तसेच अनेक इतर स्थानिक समस्या मागणीसाठी शिरूर शहरातील सर्वपक्षीय सर्व संघटना तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सर्व व्यापारी बंधू, स्थानिक नागरिक यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन आंदोलन यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले.